Bigg Boss Marathi season पाच हा जो तिसरा वीक आहे, त्या तिसऱ्या वीकचे पॉप्युलॅरिटी पोल्स आलेले आहेत. कोण नंबर वनवरती आहे आणि कोण नंबर तेरावरती आहे, कारण घरामध्ये आता उरले तेरा सदस्य, तर ते तुम्हाला सांगणार आहे. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. तर ॲक्च्युली पॉप्युलॅरिटी पोल्स हे खूप जास्त इम्पॉर्टंट असतात. हे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले की कसं हे कॅल्क्युलेट केलं जातं आणि हे कॉन्टेंट प्लस वोट्सनुसार तिकडे कॅल्क्युलेट केलं जातं आणि त्यानुसारच आपल्याला जे काही कंटेस्टंट आहेत ते मिळतात. आता विषय असा आहे की या कॉन्टेंट प्लस वोट्समध्ये ज्या गोष्टी आहेत, पहिल्या वीकच्या पॉप्युलॅरिटी पोल जर तुम्ही बघितले तर एंडला निखिल आणि योगिता होती, दुसऱ्या वीकमध्येही निखिल आणि योगिता होती आणि त्याच्या आधी म्हणजे हे पॉप्युलॅरिटी पोल्स यायच्या आधीच पुरुषोत्तम दादा बिग बॉसच्या घरातून बाहेर गेले होते, नाहीतर त्यांचंही बॉटममध्ये नाव आलं असतं, कारण त्यांनी कॉन्टेंट देत नव्हते. कॉन्टेंट प्लस बाहेरचे लोक किती वोट देत आहेत ह्याच्यावरती या सगळ्या गोष्टी तिकडे कॅल्क्युलेट केल्या जातात. तर आता या वीकमध्ये कोण बॉटमला आहे तो डेंजर झोनमध्ये शंभर टक्के असणार, कारण बिग बॉसच्या घरामध्ये भले तुम्हाला किती वोट्स मिळो पण कॉन्टेंटवरती आणि वोट्सच्या एक दोघांचं काय म्हणतात ते एकत्र केलं जातं आणि त्याच्यानंतरच ते एक एविक्शन आपल्यासमोर येतं. त्याच्यामुळे कलर फेस असूनही योगिताला बिग बॉसचं घर सोडायला लागलेलं आहे. आता या पॉप्युलॅरिटी पोलला आपण सुरुवात करूया. तर इथे ही जी आहे आता तीन हप्ते झालेले आहेत आणि तीन हप्त्यांमध्ये इरिना रुडाकोवा जी सुरुवातीला खूप चांगली वाटत होती ती अचानक तिची पोझिशन घसरलेली आहे. अशा बऱ्याचशाच लोकांची पोझिशन घसरली आहे तर काहींची वरती गेली आहे. तर ही आहे इरिना आणि इरिना जी आहे सध्या नंबर तेरावरती आहे आणि सगळ्यात जास्त खतरा जर या वीकमध्ये कोणाला असेल तर तो हिला आहे. बाकी आपण बघूया पुढे जाऊन की कसा विषय होतो आणि काय इरिना आता पुढे जाऊन करते. सध्या ती वैभवच्या सोबतच खेळत आहे. नंबर तेरावरती इरिना, तर नंबर बारावरती घनश्याम दरोडे आहे. निकुताई निकुताई बरोबर रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या बहिणीसोबत भंड भांडण केलेलं आहे. सख्या बहिणीसारखा मानत होतो. मी शाळा बुडवायचो, म्हणजे आवडती पोरीने राखी नाही बांधावी म्हणून भांडण नाही केलं कधी, म्हणजे असं असं. घनश्याम दरोडे जो आहे तो आहे नंबर बारावरती. हे झाले बॉटम टू कंटेस्टंट. याच्यामध्ये घनश्याम हा कॉन्टेंट देतोय पण लोकांचा बिलकुल पण त्याला सपोर्ट नाही आहे, त्यामुळे त्याची पोझिशन एवढी खाली आहे. नंबर तेरा झालं, बारा झालं, आता नंबर अकराची गोष्ट करायची. नंबर अकरावरती ह्या मॅडम आहेत. ह्या मॅडमचं नाव आहे जान्हवी किल्लेकर. फेस कलरचा निगेटिव्ह भूमिका केली होती आणि घरामध्ये तर त्या भूमिकेपेक्षा खतरनाक निगेटिव्ह रोल चालू आहे. जान्हवी किल्लेकर बिग बॉसच्या घरामध्ये एका अशा ग्रुपमध्ये खेळतायत जिथं त्यांच्या घरच्यांनाही वाटतं की त्यांनी तिथेच खेळावं, आम्हाला अशीच गेम आवडते. सो जान्हवी किल्लेकर त्यांना बिग बॉसनी प्रेक्षकांनी तसा प्रतिसाद दिला आहे, त्याच्यामुळे ती नंबर अकरावरती आहे. नंबर दहाची जर गोष्ट करायची झाली तर नंबर दहावरती वैभव आहे. वैभवला ताट सजवून दिलं होतं मागच्या वीकला, या वीकला त्याचा घास केला असा छान असा चपातीमध्ये पोळी घेतली, भाजी घेतली, पो चपातीमध्ये पोळी कसं घेणार, पोळीमध्ये भाजी घेतली आणि अशी त्याच्या तोंडामध्ये ठेवलेली आहे. त्याला म्हणते चाव बाळा आता. आता वैभवनी जर ते नाही चावलं तर मग लय अवघड आहे बाबा, कारण वैभव जर इथून पुढे सुद्धा अरबाजच्याच ग्रुपसोबत खेळला तर ह्याची ही पोझिशन अजून डाऊन येण्याची दाट शक्यता आहे. वैभव जो खरं तर खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे पण नंबर दहावरती त्याची पोझिशन तो पकडतोय. नंबर नऊची गोष्ट करायची झाली तर नंबर नऊवरती पॅडी.
पॅडी कांबळे जे आहेत ते खरं तर स्मार्ट आहेत, आता ते गेम खेळायलाही लागलेत, पण टास्कमधून स्वतःहून बाहेर जाणं किंवा या सगळ्या गोष्टी आणि तेवढंसं असं दिमाग किंवा डोकं न लावणं हे कुठेतरी महाग पडते. कॉन्टेंट कमी आणि वोट्सही कमी, त्याच्यामुळे पॅडी जे आहे ते नंबर नऊवरती आहे. नंबर आठवरती जे आहे तो आहे धनंजय पवार. सगळ्यात मोठी घसरण जर कोणाच्या रँकिंगमध्ये झाली तर ते धनंजय पवारचे आहे. घरामध्ये कॉन्टेंट चोवीस तासामध्ये किती देतोय आपल्याला नाही माहिती, पण जो ॲक्च्युअल एपिसोड येतोय त्या एपिसोडमध्ये एक नाही तर दोन लाईन्स धनंजय पवारच्या आपल्याला दिसत आहेत, बाकी धनंजय पवार कुठेही दिसत नाही आहे. आणि वीकेंडच्या वारमध्ये पण जास्त काही बोलणं धनंजय पवारवरती झालेलं नाही आहे. कोल्हापूरकरांसाठी वाईट आहे, वोट तगडे आहेत पण कॉन्टेंट झिरो म्हणायला हरकत नाही. धनंजय पवारने लवकर कॉन्टेंट दिलं पाहिजे. पाहूया आता काय होतंय आणि कुठे धनंजय पवार जातो. आठवर धनंजय पवार तर नंबर सातवरती आर्या आहे. धनंजय आणि आर्याचं ऑलरेडी घरामध्ये जे आहे ना भांडण असेल किंवा काय असेल ते झालं होतं, ज्याच्यामध्ये धनंजयने तो पॉईंट घ्यायलाच नव्हता पाहिजे. जेवणावरचा पॉईंट मी प्रत्येकाला म्हणत असतो, कुणी असो की जेवणावरती कोणाला बोललं गेलं नाही पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आहे. तर आर्या जी आहे ती नंबर सातवरती आहे. पाहूया आता आर्या तिचा गेम कसा सुधरवते आणि कोणत्या ग्रुपमधून खेळते आणि कसं खेळते. आर्या नंबर सातवरती तर नंबर सहावरती वर्षाताई उजगावकर. वर्षा उजगावकर कॉन्टेंट कमी आहे पण लोकांचा सपोर्ट आहे. ठीकठाक कॉन्टेंट आणि ठीकठाक सपोर्टमुळे नंबर सहाची पोझिशन वर्षाताई आहे, पण टॉप फाईव्हमध्ये नाही. होय, आता टॉप फाईव्ह तुम्ही ऐकूनही शॉक होणार आहे आणि हे यांचं नाव नेहमी टॉप फाईव्हमध्ये असतंच असतं. हे आहे अरबाज. अरबाज जो आहे तो नंबर पाचवरती आहे आणि अरबाज पटेल घरामध्ये प्रत्येक टास्कमध्ये म्हणा ॲग्रेसिव्ह असू दे, पॉझिटिव्ह असू दे, निगेटिव्ह असू दे, फरक नाही पडत, कॉन्टेंट देतोय, कॅमेऱ्यामध्ये दिसतोय, घराच्या मागे बॅकला पण तो ते दिसतोय आणि टास्कमध्ये पण दिसतोय. त्याच्यामुळे अरबाज पटेलला तिकडे हिंदी भाषिकचा सपोर्ट पकडला आणि हे सगळं पकडलं तर हा गडी नंबर पाचवरती आहे. नंबर चारवरती याचीच मैत्रीण म्हणजेच निक्की तांबोळी, जिने पूर्ण महाराष्ट्राला इरिटेशन दिलेलं आहे. एक वेगळ्याच प्रकारची गेम ती दाखवतीये जी हिंदी बिग बॉस भाषिकांना नॉर्मल वाटेल पण मराठी प्रेक्षकांना इरिटेटिंग वाटतीये. निक्की तांबोळी, हिंदी भाषिक लोकांचा सपोर्ट, साडेपाच मिलियन फॉलोअर्स आणि इकडे प्रत्येक गोष्टीमध्ये नाक खुपसून मिळवलेलं कॉन्टेंट, या सगळ्या गोष्टींमुळे निक्की तांबोळीला नंबर चार मिळते पॉप्युलॅरिटी पोल्समध्ये. नंबर तीन दोन एक काय वाटते तुम्हाला? ही जी मुलगी आहे ना, हिला सपोर्ट खूप जास्त वाढलेला आहे आणि तिचं नाव आहे अंकिता वालावलकर. एक मोठी झेप, गरुड झेप आपण म्हणू शकतो. नंबर तीनवरती आलेले अंकिता वालावलकर. एकूणच मागच्या वीकमध्ये ज्या काही तिचे पॉईंट्स होते, मुद्दे होते, जे काही तिने खेळण्याचं एक दाखवलं, ॲक्टिव्हली तिच्या ग्रुपमध्ये सध्या ती दिसतीये. वर्षाताईंच्या ऑपोजिट जे काही झालं त्याच्यामध्ये ती ॲग्रेसिव्हली तिने पुढच्या माणसाला बोललं. या सगळ्या गोष्टींमुळे अंकिता वालावलकरची पोझिशन तिकडे वाढलेली आहे. पाहूया आता अंकिता वालावलकर पुढे जाऊन कसं हँडल करते. बाकी सोशल मीडियातून तर प्रचंड सपोर्ट आहे. नंबर तीनवरती अंकिता वालावलकर, तर नंबर दोनवरती जो पोरगा आहे त्याचं नाव आहे अभिजित सावंत, एक डोकेबाज, एक मास्टर माइंड. नंबर दोनवरती झेप. आपण अभिजितची सुद्धा गरुड झेप आपण असंच म्हणूयात, कारण पहिल्या वीकमध्ये जो अभिजित, अरे यार हा तर लवकर बाहेर जाणार, हा नाही रे, हा बिग बॉसच्या घरातला नाही आहे, हा बिग बॉसच्या घराचा स्पर्धकच नाही आहे. आणि त्याच्यानंतर जे त्यांनी डोकं लावलं आणि जे गेम टर्नआउट केला आहे तर हे अफलातून आहे. अभिजित सावंत नंबर दोनवरती आहे, प्रचंड सपोर्ट महाराष्ट्रातून आणि त्याचबरोबर गेममध्ये कॉन्टेंटही तितकंच, मग ते संचालन असो किंवा बाकी सगळ्या गोष्टी असो, <clears throat> सगळ्यामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेशन दिसतंय तिकडे अभिजित सावंतचं. आणि नंबर एक, काय आता सांगायची गरज आहे का, नंबर एक वरती राज्य करतोय महाराष्ट्राच्या मातीतला मुलगा सूरज चव्हाण. म्हणजे घरामध्ये जे आहे सूरज चव्हाण जे आहे ते खूप टास्क ज्या प्रकारे खेळलेत लास्ट वीकला, ज्या प्रकारे लास्ट वीकचा जे हिरो झालेत, तर सूरज चव्हाण एका वेगळ्याच लेवलला पोहोचतोय. आणि सूरज चव्हाणला महाराष्ट्र इतका सपोर्ट करतोय की सूरज चव्हाणमुळे बिग बॉसच्या घराचा टी आर पी देखील वाढलेला आहे. हेही तितकंच सत्य आहे. असं नाही की फक्त सूरज चव्हाण हा नंबर एक वरती आहे आणि असं आहे तसं आहे, असं नाही. ज्या खेडेगावात बिग बॉसच्या शोला हेट केलं जात होतं, ज्या खेडेगावात बिग बॉसचा शो पाहिला जात नव्हता, त्या खेडेगावामध्ये जर या बिग बॉसचा कुठेतरी प्रचार झालाय किंवा लोक म्हणायला लागले अच्छा काय हे बघायला पाहिजे हे सगळं, तर हे जे काही आहे विषय, हा विषय पाहणं सुरू केलं फक्त आणि फक्त सूरज चव्हाणला. लोक म्हणतात की आम्हाला बाकी काही नको, आम्हाला फक्त सूरज चव्हाणला बघायचं आहे. आणि त्याच्यासाठी जिओ सिनेमा इन्स्टॉल होतोय, त्याच्यासाठी घला घरामध्ये केबलचं रिचार्ज होतोय, कलर्स चॅनल पाहिला जातोय. हे कुठेतरी बिग बॉसची जीत आहे आणि त्याच्यामुळे बिग बॉसचा टी आर व्ही म्हणजे टी आर पी आपण म्हणू शकतो तो दोन पॉईंट चारवरून जंप मारून तीन पॉईंट दोनपर्यंत वरती पोहोचला आहे. आणि हे बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच होते. आणि कुठे ना कुठे निगेटिव्ह ग्रुप असेल यांना पण आपल्याला तेवढंच व्हॅल्यू द्यायला लागेल, कारण तेही काहीतरी कॉन्टेंट देतात म्हणूनच हे काहीतरी करतात, नाही तर एकदमच शांत होते. आणि बाकी सूरजचा जो दम आहे ती गोष्ट, बाकी जे बाकीचे लोक आहेत मी ज्याप्रमाणे रँकिंग सांगितले त्यानुसार ते आहेच. तर सगळ्यात जास्त खतरा या वीकमध्ये घनश्याम आणि इरिनावरती राहणार आहे, ज्याच्यामध्ये आता पाहूया कोण बिग बॉसच्या घरातून बाहेर जात आहे आणि काय विषय होतोय. तर हे होते पॉप्युलॅरिटी पोल्स तिसऱ्या वीकचे. तुमच्या मते जर तुम्ही रँकिंग केली तर टॉप फायमध्ये कोणाला पाहू इच्छिता कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद. तुमच्या कमेंट्स मी घेतोच, संध्याकाळी मी नक्की घेतो.